मी आज तुमच्यासोबत मॅगी मसाला रेसिपी शेअर करत आहे. अशी मॅगी तुम्ही कधी खाल्लीही नसेल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मंचुरियन स्टाईल स्पायसी अशी ही मॅगी आहे. अशी एकदा जर तुम्ही मॅगी बनवली तर दरवेळेस या प्रकारेच मॅगी बनवाल. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, मी इथे मॅगीचे चार पॅकेट्स घेतले आहे. हे पाच रुपयाचे चार पॅकेट्स आहे. आहे त्या स्थितीमध्येच मी मॅगी इथे काढून घेतली आहे. ह्याचे आपल्याला तुकडे करायचे नाही. आता मॅगी मसाला बनवायला घेऊया. तर मी त्यासाठी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये टाकूया दोन मोठे चमचे तेल. तेल थोडेसे गरम झाले की ह्यामध्ये घालूया दोन कट करून घेतलेली हिरवी मिरची, एक कट करून घेतलेला कांदा घालूया. इथे तुम्ही जिरे मोहरीचा पण वापर करू शकता. कांदा गुलाबी होईपर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायचे. कांदा आता छान प्रकारे गुलाबी झाला आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया एक कट करून सिमला मिरची आणि एक टोमॅटो आणि हे परत एकदा परतून घेऊया. तर टोमॅटो आणि सिमला मिरची मऊ होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. सिमला मिरची टोमॅटो छान प्रकारे शिजला आहे. आता ह्यामध्ये घालूया पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. टाकलेले सुके मसाले ह्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करूया. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालून परत एकदा मिक्स करून घेऊया. आता मी ह्यामध्ये सव्वा कप पाणी घालत आहे. पाणी हे मोजूनच घालायचे, जास्त घालायचे नाही, नाहीतर मॅगीचा गिचका तयार होतो. पाणी घातल्यावर गॅस हा मध्यम आचेवर करून याला दणकून एक उकळी काढायची. बघा आता उकळी आल्यानंतर यामध्ये मॅगी मसाला घालूया. हा जो मॅगी मसाला आहे ह्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. मॅगी मसाला हा मॅगीच्या पॅकेट्समध्येच अवेलेबल असतो. तर बघा आता खूप छान प्रकारे याला उकळी येत आहे. आता ह्यामध्ये घालूया मॅगी. तर मॅगी एकदम तुकडे करून घालायची नाही, कशी घालायची आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. मॅगी घालायच्या आधी गॅस हा मंद आचेवर करायचा आणि नंतर ह्यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. आता दोन मिनिटांनंतर पाहूया. बघा आता मॅगी ह्यामध्ये थोडी भिजली गेली आहे. आता ही मॅगी जी आहे ती ह्यामध्ये व्यवस्थितपणे हलवून घेऊया. सर्व मसाला ह्या मॅगीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स झाला पाहिजे इतपत आपल्याला ही मॅगी हलवून घ्यायची आहे. तर रंग बघा तुम्हाला किती छान आला आहे हे पाहू शकता. आपण मंचुरियन स्टाईल मसाला मॅगी बनवतोय, त्यामुळे ह्यामध्ये टाकूया दोन चमचे सोया सॉस. सोया सॉसने ह्या मॅगीला खूपच छान टेस्ट येते. दोन चमचे ह्यामध्ये घालूया टोमॅटो सॉस.
सोया सॉस आणि टोमॅटो सॉस या मॅगीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. बघा आता तुम्हाला ह्याचा कलर चेंज झालेला दिसत असेल तर पहा किती छान प्रकारे आपली मॅगी ही तयार झालेली आहे. ह्यामध्ये घालूया आता भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करूया. हे गरम होईल इतपत आपल्याला हे हलवून घ्यायचे आहे. बघा तर इथे आपली मॅगी मसाला मसाला maggi रेडी आहे. Manchurian style masala Maggi ready आहे. आता सर्विंगसाठी एका प्लेटमध्ये काढूया. तर फ्रेंड्स, ह्याची चव जी आहे ती खूपच अप्रतिम अशी लागते. जर तुम्ही एकदा ही मॅगी बनवली तर दरवेळेस अशीच बनवून खाल, इतकी ही मॅगी टेस्टला छान लागते. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील आणि नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.